नगराध्यक्ष पदाचा एक, याशिवाय नगरसेवक पदाच्या 39 नगरसेवकाच्या उमेदवाराची आज चालू आहे सध्या मतदान. मी सध्या आलो आहे 9 या ठिकाणी, 9 आहे म्हणजे वार्ड क्रमांक 9 या ठिकाणी आलो आहे. सुबोध हायस्कूल या ठिकाणी सध्या मतदान चालू आहे. विचार जर केला तर नगराध्यक्ष पदासाठी आहे 7 आणि 9 अ साठी आहे 4 आणि 9 ब साठी आहे 7, असे एकूण जबरदस्त या ठिकाणची लढत आहे. मुख्य लढत या ठिकाणी जे होणार आहे कमळ विरुद्ध प्रहार, याच्यात आजच्या तारखेत तरी मुख्य लढत दिसत असून एक तीन या ठिकाणी मतदान केंद्र आहे, एक ते आहे, एक मतदान केंद्र ते आहे, दुसऱ्या बाजूचं मतदान केंद्र हे वर्ग 6 अ ची मतदान केंद्र आहे आणि एक त्या कोपऱ्यात असे मतदान केंद्र आहे. मतदान केंद्राची सर्वच्या सर्व आतापर्यंतची हे सर्व व्यवस्था लागली असून सध्या तुम्ही जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात मतदार जे आहेत मतदानासाठी या ठिकाणी येतात. आणि एकदम हा जो मतदान केंद्र जर म्हटलं तर एकदम सायलेंट असं मतदान केंद्र आहे आणि या सायलेंट मतदान केंद्रावर सध्या मतदानाची प्रक्रिया चालू आहे. आतापर्यंत किती मतदान झालं हे मत केंद्र अधिकारी याच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत.
गर्दी वज्जर आहे, परंतु मतदान जे झालेलं आहे, सुरुवातीला आमच्याकडे 7:30 ते 9:30 या दरम्यान स्त्री हे 33, पुरुष 64 आणि एकूण टोटल 97 मतदान झालेलं आहे. म्हणजे 945 पैकी 97 मतदान झालं. म्हणजेच आपण ज्यावेळेस पर्सेंटेज काढतो त्यावेळेस ते पर्सेंटेज आलेलं आहे 10.26, इतक्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. आता जे मतदानामध्ये गर्दी वाढलेली आहे, म्हणजे या आता जसं 2 तासामध्ये 97 मतदान झालेलं आहे, 97, तसं आता इथे 2 तासामध्ये 110, 115च्या जवळपास मतदान होऊ शकते.
नवीन?
नवीन, येत्या 2 तासामध्ये.
आणि जे एका केंद्रावर तीन उपकेंद्र आहेत, त्यातलं हे जे उपकेंद्र आहे याच्यात आतापर्यंत 16 पॉईंट समथिंग काहीतरी, म्हणजे 941 पैकी 16% इतकं मतदान झालं असून सध्या जर तुम्ही पाहत असाल या ठिकाणी ज्या माया मंडळीची मोठी लाईन या ठिकाणी लागली आहे. एक सुबोधचं आणखीन एक सेंटर आहे, या ठिकाणी 22%पेक्षाही जास्त मतदान झालं आहे. म्हणजे या ठिकाणी अजून तुम्ही पाहत असाल मतदाराचा जो कल आहे आणि तुम्ही इकडच्या बाजून पाहत असाल तर एक मतदाराची जी संख्या आहे हळूहळू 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 सध्या या ठिकाणी वाढत असून पण या केंद्रावर एका ठिकाणी 10-11%, दुसऱ्या ठिकाणी 16%, या ठिकाणी 22% एवढं आतापर्यंत इथं मतदान झालं आहे. ह्या ज्या काकी आहेत सुबोध हायस्कुलात मतदान करायला, काकीला म्हटलं दोन्ही पायाले जे आहे ना हत्ती रोगाची बिमारी आहे, चालता येत नाही, पण लोकशाहीनं दिलेला हा एक मोठा अधिकार, मतदान करायसाठी ह्या काकी येऊ शकतात तर आपण करू नये, याचा हे एक लय मोठा बोध जे सुज्ञ मतदार आहेत हे नक्कीच घ्यायला पाहिजे म्हटलं भाऊ.
सिटी हायस्कूलला सध्या मी आलो आहे. या ठिकाणी एका बूथवर दोन उपकेंद्र आहेत. जवळपास 15.50% इतकं मतदान झालं आहे. सध्या अजून तुम्ही जर त्या ठिकाणी पाहत असाल तर लंब्याच लंब्या लाईनी लागल्या असून लोक आता जेमतेम मतदानासाठी बाहेर निघत असून जसा जसा टाइम वाढत जाईल तसा तसा मतदानाचा पर्सेंटेज वाढत जाणार आहे. त्याच्यानं सिटी हायस्कूलवरही सध्या हळूहळू का होईना पण गर्दी होऊन आली. पण हे संवेदनशील याच्यात मोडत असल्यानं पोलिसाचा दांडगा बंदोबस्त बी या ठिकाणी ठेवला आहे. मतलब हो. आज सध्या मी आलो आहे प्रभाग क्रमांक 16, जे राष्ट्रीय विद्यालय आहे, या ठिकाणी सध्या वोटिंग चालू आहे. आतापर्यंत 20% एवढं वोटिंग झालं असून तुम्ही जर या ठिकाणी लाईनी जर पाहत असाल तर जे मतदार आहेत याच्या लंब्याच लंब्या लाईनी सध्या या ठिकाणी लागल्या असून मतदाराचा अचलपुरात मोठा प्रतिसाद दिसत आहे. इकडच्या बाजूने पाहत असाल तर काही माता भगिनी आहेत, त्या माता भगिनी सुद्धा आपल्या या लाईनीत लागल्या असून तर फार मोठी अशी लंबी लाईन या ठिकाणी लागली आहे. प्रत्येक जण आपलं या ठिकाणी जे आहे ना आयडेंटिटी कार्ड दाखवत आहे. हे सर्वजण आपापले आयडेंटिटी कार्ड दाखवून मतदानाच्यासाठी सर्वजण जात आहेत. संवेदनशील या दर्जात मोडणारा हा प्रभाग. या ठिकाणी एक नेमकी जी एक घटना होऊन गेली आहे, एक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या जे वोटिंग मशीन आहे त्यात एका जणानं काय राजो वज्रच ताकदनं बटन दाबलं तर ते बटन दाबल्याच्यानं ते हे मशीन लय वेळ बंद पडत राहील. त्याला असं वाटलं दाबलं गेलं काही 10-12 मतं पडतात काय, 10-12 ते एकच पद तुम्ही किती वेळ दाबा, त्याच्यानं त्याची छाती भरून आली. ती नळला जसा अटकला असते ना तशी ते मशीन लय वेळ किर्र आवाज करत होती. तर या ठिकाणचं जवळपास अर्धा घंटा जवळपास मतदान बंद झालं होतं, पण आता अखेर ते मतदान सुरू झालं असून मतदाराचा लय मोठा प्रतिसाद राष्ट्रीय विद्यालयात येत आहे. म्हणजे नेमकं एक या ठिकाणी नेमकं झालं असं की बटन असं दाबलं ताकदनं, त्याच्यानं त्या मशीनची छाती भरून आली आणि ते मशीन बंद पडली. शेवटी ते टेक्निकल लोक आले आणि त्यांनी ते दुरुस्त केली असून सध्या ब्रेकिंग न्यूज येत आहे की राष्ट्रीय विद्यालयात असलेल्या मतदान केंद्रात मशीन पडली होती ना बंद आणि एका जणांनी एवढं दाबलं म्हटलं बटन ते, आणि नगराध्यक्ष पदाच्या अचलपुरातल्या एका उमेदवाराच्या चिन्हासमोरील बटन दाबल्याच्यानं ते मशीन लय वेळ बंद पडल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या या ठिकाणून येत आहे. वार्ड क्रमांक 18 या ठिकाणी सध्या आलो आहे मी. या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर मतदाराच्या लंब्याच लंब्या लाईनी या ठिकाणी लागल्या आहेत. तुम्ही या ठिकाणची हे पूर्ण जे आहे पूर्ण लंबी लचक रांग लागली आहे, पूर्ण लंबी लचक रांग लागली असून आता लोक जवळपास 11:30च्या आधीचा जो रिझल्ट आला होता त्याच्यात 22% इतकं मतदान सध्या झालं आहे. सर्व ज्या माता भगिनी आहेत या ठिकाणी मतदानाच्या लाईनीत लागल्या आहेत. लहान लहान लेकरं घेऊन या लागते, नाही तर काय होते लेकरं घरी सुचू देत नाहीत. ह्या सर्व या ठिकाणी मतदाराची लंबीच लंबी लाईन, लंबीच लंब्या लाईनी सध्या अचलपुरात सध्या लागल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी मतदाराचा भल्ला मोठा प्रतिसाद दिसून येऊन राहिला आहे.
वार्ड क्रमांक 11च्या सध्या मी जगदंबा महाविद्यालयात सध्या आलो आहे. या ठिकाणी जवळपास 25 टक्क्याच्या वर मतदान झालं असून तुम्ही जर पाठीमागे पाहत असाल, मतदाराच्या सध्या या ठिकाणी गर्दी गर्दी तयार होत आहे. पण तत्पूर्वी ब्रेकिंग न्यूज अशी येऊन राहिली की उद्या जे मतमोजणी होणार होती, उद्या जे मतमोजणी होणार होती, आज मतदान, उद्या मतमोजणी, तर मतमोजणी आता 21 तारीखवर ढकलली आहे. अशा प्रकारचा निवडणूक आयोगाचा सध्याचे एक निकाल लागलाय. या ज्या ज्या ठिकाणी आता पोटनिवडणुका होतील, त्या पोटनिवडणुका झाल्यावर, त्या पोटनिवडणुका आणि याच्यानंतर ज्या काही नगर परिषदच्या निवडणुका स्थगित झाल्या होत्या, ह्या निवडणुका झाल्यावरच 21 तारीखले पूर्णच्या पूर्ण मतमोजणी होणार आहे, अशी सध्या ब्रेकिंग न्यूज gavran_90च्या हाताखाली येत असून म्हणजे लोकांची गडबड झाली की आज मतदान आणि सकाळी मतमोजणी, असं काहीच होणार नाही आहे. त्याच्यानं जराशे शांत राहा, कारण 21 तारीखले जे जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराचं भवितव्य नक्कीच प्रगट होणार आहे. सध्या वार्ड क्रमांक 11 जो जगदंबा महाविद्यालय परिसरात आलो असून या ठिकाणी बी 25 टक्क्याच्या वर जे आहे वोटिंग झालं. पण हे ब्रेकिंग न्यूज सध्या gavran_90वर येत आहे.